नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या ३१ जानेवारीला सुरू करण्याची शिफारस संसदीय कार्यमंत्री समितीनं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना आज केली. १ फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. आदल्या दिवशी म्हणजेच ३१ जानेवारीला आर्थिक सर्वेक्षण अहवाल मांडला जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत संसदीय कार्य समितीची बैठक झाली. त्यात या शिफारसी करण्यात आल्या. ३१ जानेवारी ते ९ फेब्रुवारी या कालावधीत अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं पहिलं सत्र होणार आहे. यंदा पहिल्यांदाच स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्प मांडला जाणार नाही. विज्ञानानं जनतेच्या वाढत्या आकांक्षाची पूर्तता केली पाहिजे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. २०३० पर्यंत विज्ञान आणि तंत्रज्ञानात जगातल्या सर्वोच्च ३ देशांमध्ये भारत असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आंध्र प्रदेशातल्या तिरुपती इथं १०४व्या भारतीय विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. राष्ट्रीय विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान ही यावेळच्या विज्ञान काँग्रेसची संकल्पना आहे. विज्ञान संशोधनाच्या विविध शाखांना सहाय्य करण्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध आहे असं पंतप्रधान म्हणाले. पायाभूत सोयीसुविधांमध्ये केलेल्या गुंतवणुकीतूनच भविष्यातले तज्ज्ञ निर्माण होतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. ग्रामीण भागामध्ये तिथल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पुरेसं चलन उपलब्ध होण्यासाठी किमान ४०% नोटांचा पुरवठा करण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेनं इतर बँकांना दिले आहेत. सध्या ग्रामीण भागामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नोटांचा पुरवठा होत नाही हे लक्षात घेऊन हे निर्देश जारी करण्यात आले आहेत. रिझर्व्ह बँकेनं आज जारी केलेल्या परिपत्रकात याविषयी माहिती देण्यात आली आहे. बँकांच्या कोषागारांनी दर दिवशी केलेल्या वितरणाचा तपशील देणं अनिवार्य आहे असंही बँकेनं स्पष्ट केलंय. तसंच या नोटा 500 आणि त्यापेक्षा कमी रुपये मूल्याच्या असाव्यात अशी सूचनाही रिझर्व्ह बँकेनं केली आहे. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांच्या विकासासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. राज्यातल्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांना भोजन, निवास आणि शैक्षणिक सुविधांसाठी त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करायचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. यावर्षीचा प्रजासत्ताक दिन सोहळा मरीन ड्राईव्हऐवजी शिवाजी पार्क इथं आयोजित करायचा निर्णयही घेण्यात आला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी महोत्सव आयोजित करायला बोदवड परिसर उपसा सिंचन योजनेला 2178 कोटी रुपये खर्चाचं काम करायला तसंच औषध नियंत्रण पद्धतीचं बळकटीकरण करण्यासाठीच्या प्रस्तावालाही राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली.
रोकडरहित डिजिटल माध्यमातून होणाऱ्या आर्थिक व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारच्या सहकार्यानं राज्य शासनाच्या वतीनं आज मुंबईमध्ये डिजिधन मेळावा आयोजित करण्यात आला. राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव DK Jain यांनी या मेळाव्याचं उद्घाटन केलं. ग्राहक आणि व्यापाऱ्यांना डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी लकी ग्राहक आणि डिजिधन व्यापारी योजना केंद्र सरकारनं जाहीर केल्या आहेत. या पार्श्वभूमीवरती मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट संकुलात आयोजित या मेळाव्यामध्ये विविध बँका, ई वॉलेट, टेलिकॉम, वाहतूक कंपन्या, आधार संलग्न भरणा यंत्रणा, विक्रेते तसंच अनेक व्यापारी संस्था सहभागी झाल्या. बँक खाती उघडण्यापासून ते प्रत्यक्ष मोबाईल क्रमांकावरून बँक व्यवहार करण्यापर्यंत सर्वच प्रशिक्षण या मेळाव्यामध्ये दिलं गेलं. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागाकडून देण्यात येणाऱ्या भारतीय विचार साधना प्रकाशनाला विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक मारुती चितमपल्ली यांना जाहीर झालाय. ज्येष्ठ ग्रंथसंग्राहक श्याम जोशी यांना मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार जाहीर झालाय. तर डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार ज्येष्ठ व्याकरणतज्ज्ञ यास्मिन शेख यांना जाहीर झालाय. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 186व्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर दीपक सावंत, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनीही सावित्रीबाईंच्या प्रतिमेला गुलाबपुष्प अर्पण करून अभिवादन केलं. यानिमित्त पुण्यामध्ये फुलेवाडा इथं आज महिलांनी एकत्र येऊन सावित्रीबाईंना अभिवादन केलं. पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांनी सावित्रीबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. औरंगाबाद इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बीड जिल्ह्यातल्या विविध शाळा आणि महाविद्यालयात आज सावित्रीबाई फुले यांची जयंती महिला मुक्ती दिन म्हणून साजरी करण्यात आली. जिल्हा परिषदेतल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी यावेळी गावातून फेरी काढून सावित्रीबाईंना अभिवादन केलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.